आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवल्याने जत तालुक्यातील शेतकऱ्यांचे तूर, मूग, उडीद, भुईमूग, मका, बाजरी आदी सन 2023-24चे प्रलंबित विमा नुकसान भरपाई अनुदान मंजूर करण्यात आले. सन 2023-24मध्ये खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी तूर, मूग, उडीद, भुईमूग, मका, बाजरी आदी पिकांचा मोठ्या प्रमाणावर विमा उतरवला होता. परंतु पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. शेतामध्ये पेरणी केलेले संपूर्ण पीक वाया गेल्याने शेतकरी हवालदिल झाला होता. पीक विमा रक्कम मोठ्या प्रमाणावर थकीत होती. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम तातडीने मिळावी म्हणून सभागृहासमोर मागणी केली. या मागणीची दखल घेऊन आज जत तालुक्यातील जवळपास 1,44,000 शेतकऱ्यांना जवळपास 61 कोटी 29 हजार इतकी रक्कम शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आली असून शेतकऱ्याच्या खात्यावर ही रक्कम वर्ग करण्यात आली आहे. ऐन मशागतीच्या वेळी नुकसान भरपाई रक्कम मिळाल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.